दादा जरांगे पाटील यांची तब्येत अतिशय ढासळली असून या ठिकाणी आपण बघू शकता, पूर्ण महाराष्ट्र वसमतमधून. हो रवी सर.
राम राम. सुरेश नाणे.
गावाचं नाव सांगायचं सुरू केलं का? आपलीच गाडी आणि त्याच्यामध्ये आपलंच पेट्रोल आणि हातामध्ये चटणी भाकर घेऊन अंतरवाली सराटीकडे पाहुणे सगळे निघाले. तर तुमचं गाव कोणतं सर? वा वा वा. ते निघालेले आहे. तर इकडे काही बांधव आहेत, बघूयात आपण. या इकडं, या इकडे. ते बघा, स्वतःची घरची भाकरी खाऊन अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी निघालेले आहेत. तुमचं गाव कोणतं सूर्य? तालुका नायगाव, म्हणजे नांदेडहून आलेत बांधव. आता या ठिकाणी इकडे बांधव काही थांबलेत, बघूयात. या इकडं. स्वतःच्या त्या समोर या. स्वतःच्या घरच्या हाताच्या चटणी भाकरी घेऊन या ठिकाणी स्वतःच्या गाडीमध्ये स्वतःच पेट्रोल टाकून मनोज दादा यांना समर्थन देण्यासाठी त्यांच्या जीवाची काळजी वाटली हे सर्व बांधव या ठिकाणी जमा झाले आहेत. गाव कोणतं तुमचं घरी हो? वसमत. मोटरसायकल आले, गाडी ना? मोटरसायकलवर सगळे हे बांधव ते आंतरवाली येथे निघाले आहेत. बघा, मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी देव झालेला आहे. बोला एक मराठा. धन्यवाद. केला की व्हिडिओ? ओके, thank you भाऊ. काय नाव तुमचं? मराठ्यांचा महाराष्ट्र म्हणतात बघा, आणि चांगला रस्ता सोडून मराठ्यांना अशा या कच्च्या रस्त्यानं, दगड्याच्या ओबड धोबड रस्त्यानं गचके खात पाठवलं या सरकारनं. किती जुलूम आहे बघा. आता या रस्त्यानं पाऊस जर पडला तर या रस्त्यानं कसं जायचं सांगा बरं. एवढा निसरडा रस्ता, हा सगळा पांदन रस्ता आहे. पांदन रस्त्यानं म्हणजे मराठ्यांना रस्त्यानं चालण्याची सुद्धा सोय या सरकारनं ठेवली नाही. आपण बघू शकता, चांगला रस्ता सोडून मराठ्यांनाची वाहतूक या रस्त्याने केलेली आहे. आणि म्हण हे मराठ्याचं सरकार आहे, हे राज्य म्हण महाराष्ट्र मराठ्यांचं आहे म्हण, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे म्हणे हे. बघा, म्हणजे या रस्त्यानं जर चालण्याची जर क्षमता किंवा आम्हाला परवानगी देत नसाल तुम्ही चांगल्या रस्त्यानं चालायची, तर हे तर मग भयानकच झालं.
हुकुमशाही.
वरून अंतरवालीमध्ये दाखल होत आहे, आपण बघू शकता.
निसरड्या रस्त्याने आम्हाला चांगला रस्ता सोडून निसरड्या रस्त्याने पाठवणाऱ्या, गचक्याच्या रस्त्याने, पांदन रस्त्याने पाठवणाऱ्या या सरकारचा जाहीर निषेध. आम्हाला या पेशवाईपेक्षा सुद्धा बेकार हालत मराठ्यांना या सरकारने करून ठेवलेली आहेत. बघा, रस्त्यानं चालण्याची सुद्धा सोय ठेवलेली नाहीये. यांच्या बापाच्या घरचे रस्ते आहेत का? रस्ते बंद करून ठेवलेत. हे बघा, तरी सुद्धा अंतरवालीमध्ये मोठ्या प्रमाणात
बाहेरच आहे.
आणि पार्किंग गावाच्या बाहेरच आहे. जेवढे बांधव जात आहेत तेवढेच बांधव येत आहेत. येणं आणं जाणं चालूच. आम्ही आहोत मराठ्यांच्या पंढरीमध्ये, म्हणजेच अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी वसमतचे बांधव मोटरसायकल रॅलीवर आलेले आहेत. आपण बघू शकता, या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आज झालेली आहे. जशी जशी मनोजदादा जरांगे पाटील यांची तब्येत ढासळती आहे, तसे मराठा समाजातील उद्रेक मोठ्या प्रमाणात उचंबळून येत आहे. आपण बघू शकता. चला, चला, चला.
10:30,
चला. बापू आहे का? बापू आहे? हो, ते असेल, असेल. आप्पा, आप्पा, बजरंग बाप्पा.
नाही, नाही, त्यांना व्यवस्थित भूमिका स्पष्ट करायची सांगा पाहिजे ना, असं एवढा म्हणजे जमाव पण.
हे बघा, ग्रामपंचायत कार्यालय अंतरवाली सराटी. हे वसमत, बाजीराव दादा सवणकर, मनोज दादा जरांगे पाटील यांचे अंगरक्षक प्रेमानंद भाऊ शिंदे, ॲडव्होकेट मगर साहेब.
जय शिवराय.
जय शिवराय, जय शिवराय. हिंगोलीचे बांधव, राम राम, राम राम. येळेगाव, सोळंके, पूर्ण. चला, एकदा भेटून घेऊ. स्वागत, स्वागत. लय पब्लिक झाली हो.